या निवडणुकीत मायबाप जनता जनार्दन हाच माझा पक्ष आणि त्यांच्यासाठीच मी लढण्याचा निश्चय केलाय.
तुमचं झालंय बाजूला.
बघा, वाघाचा नारळ उभा फुटला, आपण जिंकलो. जिंकलो आहे का?
हात वर करा. हा, दोन बोटं करा वर, दोन बोटं. हा, राजकारणामध्ये आवर्जून एक गोष्ट सांगितली जाते की राजकारण ही फसव्यांचं आहे. पण छत्रपती शिवराय, अहिल्यादेवी होळकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांची शपथ घेऊन सांगतो की मी माझ्या आयुष्यामध्ये फसवं राजकारण मी कधी केलेलं नाही. मी जर एखादा शब्द दिला आणि ते काम नाही झालं तर रामभाऊ गायकवाडला झोप लागत नाही रात्री. मी त्या गावात गेलो आणि ते शब्द दिलाय, मला झोप लागत नाही. त्यामुळं राज्याच्या मुख्यमंत्र्याचा असू द्या, सामान्य माणसाचा पालकमंत्र्याचा असू द्या का कलेक्टर सीओचा असू द्या, त्या अधिकाऱ्यांचं दरवाजा, मिनिस्टरचा दरवाजा ठोठावून मी कामं केलेली आहेत. मी कामं करत असताना माझी एक विनंती आहे की मला ह्या वेळेला संधी का द्यावी ह्याच्यावरती मी अगोदर पाच मिनिटं बोलीन आणि गेल्या पंचायत समितीला काय झालं आणि ग्रामपंचायतला काय झालं ही पाच मिनिटं सांगतो. मला पंचायत समितीला संधी देऊन जनतेने माझ्या कामाची उतराई करावी ही माझी पहिली विनंती आहे की मी कामं केली, मला कामं सांगितली, मी कुठल्याही पदावर नसताना जनतेने मला यावेळी मी कामं केले त्यावेळेला मला संधी दिली पाहिजे, माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न असा आहे की राजकारणामध्ये येणारा प्रत्येकातला प्रत्येक माणूस, गेल्या पंचायत समितीला मी आज आवर्जून सांगतो बापू, इथं बसलेली त्यातले काही साक्षीदार आहेत, गेल्या पंचायत समितीला आदरणीय बाप्पा माझ्या वडीलधार आहेत, आदरणीय अण्णा हे वडिलांच्या ठिकाणी आहेत, ही लोक माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत. बाप्पांनी मला महेशदादा परचंडेच्या घरी बोलवून घेतलं बापू, सगळे येतात काही लोक, आणि सांगितलं रामा तुला पुढच्या वेळेला पंचायत समितीला संधी द्यायची आहे, तू यावेळेला अर्ज काढून घे. मी त्यावेळेला पंचायत समितीचा अर्ज ज्येष्ठांना शेवटचं इलेक्शन म्हणून बाप्पा लढले, माझं शेवटचं इलेक्शन आहे, मला संधी द्या म्हणून बाप्पा लढले. बाप्पाला त्यावेळेला आपण सगळ्यांनी भरघोस मताने निवडून आणलं. बाप्पा त्याच्यानंतर आदरणीय ज्येष्ठ मालक सुधाकर पंत परिचारक होते, त्यांच्या त्यांच्या सगळं भांडण केलं आणि बाप्पांना सभापतीवर बसवण्यात माझा स्वतःचा मोठा मोलाचा वाटा आहे.
बाप्पांना सभापतीवर बसवलं, खुर्चीवर बसवलं, पण कुणीही गेल्यानंतर कुठल्याही कामाची पोचपावती बाप्पांनी गावासाठी दिली नाही. ही सगळ्यात वाईट परिस्थिती आहे. कुठलंच एखाद्या महिलेला शिलाई मशीन असू द्या, एखादा सामान्य माणूस कुटी मशीन दिलेला असू द्या, ही कुठलंही काम आदरणीय बाप्पांनी केलं नाही मला जावं आवर्जून सांगायचंय. आज ते तुमच्या दारात मत मागायला काय म्हणले ते, मी भाजपचा आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीस मला मत म्हणजे देवेंद्र फडणवीस महासाहेबांना मत, मला मत म्हणजे मोदीला मत. त्यांना मला आवर्जून सांगायचंय, मला मत म्हणजेच देवेंद्र फडणवीसला मत आहे. रामभाऊ गायकवाड हा देवेंद्र फडणवीस साहेबांचा हात धरून सह्या करून घेऊन येतो. काम सत्तेत असणाऱ्या माणसाने कामं करण्यासाठी जी काय मुंबईचे दरवाजे ठोठावं लागतात ते तुमच्यात कुणाच्यातही धमक नाही. ती धमक आदरणीय रामभाऊ गायकवाड मध्येच आहे. ह्या महादेवाच्या साक्षीने मी सांगतो माझ्या महिला भगिनींना आणि माझ्या बसलेल्या मित्र कंपनींना, हे महादेव आसपासच्या दहा गावाचं श्रद्धास्थान आहे. ह्या महादेवासमोर यांनी येऊन म्हणायचं, बाप्पानी की रामभाऊला मी गेल्या वेळेला शब्द दिला नव्हता, आजही बाप्पाला जाहीर पाठिंबा देतो मी. आज बाप्पा एक म्हणून सांगते की मला शेवटचे इलेक्शन म्हणून मत द्या. आणि अण्णांचा ग्रामपंचायतचा विषय सांगतो, माझा अण्णाला ग्रामपंचायतला निवडून आणायचं होतं, ठीक आहे, त्यांचं यश अपयश झालं. या गावचे ज्येष्ठ मार्गदर्शक आपल्या सगळ्यांच्या औदुंबर अण्णा भोसले, विठ्ठलाबा पाटील आणि स्वतः महादेवांना, औदुंबर अण्णाच्या तोंडातून कधी आयुष्यात लबाड शब्द गेला नाही, विठ्ठलाबाच्या तोंडातून कधी लबाड शब्द गेला नाही. ह्या लोकांच्या समोर महादांना मला शब्द दिला, येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी रामा मी तुझ्या बरोबर आहे म्हणून. आणि आज मला सांगितलं जातं की रामाला आबानं उभा केलं. आबाची लढाई होती त्यावेळेला आपण कारखान्याला आबाला मतं दिली, आबाची लढाई होती त्यावेळेला आपण आमदारकीला आबाला मतं दिली. पण ही लढाई महादेवांना पाटील, रामभाऊ गायकवाड आणि राजेंद्र बाप्पा पाटील यांच्यामध्ये आहे. तुम्ही तुमच्या स्वतःच्या छातीवर एक हात ठेवा आणि महादेवाकडे बघून सांगा की या गावचा विकास रामभाऊ गायकवाड करेल, महादांना करेल की राजेंद्र बाप्पा पाटील करेल. ही स्वतः सांगायचं महादेवाकडे बघून. ह्या लोकांनी या गावासाठी काही केलेलं नाही. ह्यांना पांढरी कपडे घालून गावचा विकास न करता लग्नात जाऊन माईकवर पंचायत समिती सदस्य पुकारापुरतीच ही दोघं सदस्य होणार आहे ती. आणि विकास करायचा असेल तर रामभाऊ गायकवाडला मत द्यावं.
मी कधीही कुणावर, मला आजही सांगतो, बाप्पा माझ्या बापाच्या ठिकाणी आहेत, बाबा अण्णा माझ्या वडिलाच्या ठिकाणी आहेत, पण ह्या लोकांनी ह्या लोकांनी जनतेसमोर यावं आणि मी ही विकास करतोय म्हणून सांगावं, मी ही विकास केलाय म्हणून सांगावं. रामभाऊ गायकवाड तुमच्या सगळ्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सांगतो, त्या माणसानं जर माझ्यापेक्षा एक पाटी दोघांच्या कोणी जास्त टाकले असेल तर त्याला मी जाहीरपणे माझा पाठिंबा देतो. आजही मला विकासाची भूक नाही, मला सत्तेची भूक नाही, मी बिगर सत्तेचा काम करणारा माणूस आहे. छत्रपती शिवरायांच्या अहिल्यादेवी होळकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या पंचगंगेच्या महादेवाच्या शक्तीने अजून एकदा सांगतो, मला सत्तेत फक्त आणि फक्त विकासासाठीच घालवा. हा रामभाऊ गायकवाड तुमचा नेता म्हणून राहणार नाही, माया भगिनींचा मुलगा म्हणून राहील. हा रामभाऊ गायकवाड तुमचा मुलांचा भाऊ म्हणून राहील, ज्येष्ठांचा मुलगा म्हणून राहील. फक्त मला एक वेळ संधी द्या. जर मी कुठं चुकलो असेल, आज ही जशी मीटिंग बोलवली, बापू तुम्ही ज्येष्ठ आहात, इथं बसलेले सगळ्यांनी सांगतो, अशीच मीटिंग बोलवा आणि ह्या दोघांनी जर मला शब्द दिले नसतील तर मी आज ही पाठिंबा द्यायला तयार आहे. तुम्ही राजकारणासाठी तुमच्या स्वार्थासाठी लबाड कशाला बोलतो? वारंवार तुम्ही आज लोकांच्या दारात जाताय, शेवटची गेल्या वेळेला शेवटची होती, आता बी शेवटची आहे, पुढच्या वेळेला बी शेवटची. तुमच्या हाय किती हाव, तुमच्या हाय किती हाव. मला ह्यांचा हात दुखायला लागला ना, आम्हाला एक विकासाचं नारळ बुडून बुडून. ते महादा पाटील पुढं, त्याच्या पुढं राजेंद्र पाटील, हात नारळ हात दुखलं, पण हे रामभाऊ गायकवाडचाच विकास. आणि आता काय म्हणतात, नाही नाही असू द्या, झाले त्याने केला विकास, पण एवढ्या वेळ आम्हाला मत द्या, कशासाठी द्या हे मला सांगायचं आहे. गाडीची मी कुणावर टीका करणार नाही, अजिबात मी कुणाला विरोधात बोलणार नाही, पण मी आवर्जून अजून एकदा माझ्या माता भगिनींना सांगतो, ही लढाई विकास विरुद्ध लबाडांची लढाई आहे. ही लढाई विकास विरुद्ध लबाडांची आहे. कारण ह्यांनी यायचं, माझं मी पुढच्या वेळेला करतो, त्याच्या पुढच्या वेळेला करतो, एवढंच सांगायचं. ही लढाई विकास आणि लबाडांची. आता बाप्पा उभा राहिले, बाप्पांच्या जवळच्या लोकांनी काय म्हणायचं, बाप्पा उभा राहिलेत, बाप्पा कोण आहेत, माझ्या भावकीत आहेत, ठीक आहे असू द्या की, बाप्पाला बाप म्हणून मी गाडीत माझ्या मध्ये फिरवलं. गेल्या पंचायत समितीचा खर्च रामा गायकवाडनं किती उचलला ते बाप्पांना विचारायचं. महादांना ग्रामपंचायत उभा राहिले, ठीक आहे, यश अपयश काही घडल, पण रामभाऊ गायकवाडनं ठामपणे त्या माणसाच्या मागे पाठीमागे उभा राहिले. पण तुम्हाला एक वेळ रामा गायकवाडला संधी देत असताना तुम्हाला तुमची भावकी आठवते, तुम्हाला तुमचा नेता आठवतो, तुम्हाला तुमचा पाहुणा आठवतो. रामा गायकवाडला द्या ना एक वेळ संधी, विकासाला द्या ना एक वेळ संधी. हा रामभाऊ गायकवाडनं पन्नास करोड रुपये ह्या महादेव मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हाताला धरून आलेत. पन्नास करोड रुपये शून्य तर माहित आहेत का तुम्हाला दोघांना? तुम्ही सांगा पन्नास करोड रुपये एवढे एवढे शून्य असतात.
एकशे चोपन्न करोड रुपयाचा विकास करणारा माणूस आहे मी. आणि तुम्ही आज दोन माणसं, बाप्पा मी तुम्हाला अजूनही विनंती करतो, बाप्पा तुम्ही माझ्यावर एक वेळ विश्वास टाका, तुम्ही मला पाठिंबा द्या, तुम्हाला पुढच्या वेळेला मी बी संधी देतो की आता कुठेतरी. तुम्ही वारंवार दुसऱ्याला संधी देण्याचं सांगता, ह्या वेळेला रामभाऊ गायकवाड तुम्हाला संधी देईल. छत्रपती शिवराय असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू द्या, अहिल्यादेवी होळकर असू द्या, महात्मा ज्योतिबा फुले असू द्या, उमाजी नाईक असू द्या, ह्या सर्व महामानवाने गावचा विकास, जनतेच्या विकासावर लढाई लढलेली आहे. ही लढाई तुमची माझी नाही, रामा गायकवाडची लढाई नाही, तुमची लढाई आहे सगळ्यांची. गुडघ्या एवढ्या चिखलातनं कॅनल पट्टीवर माझी माता भगिनी जात होती. मनोहर तात्या गळ्यात पडून रडायला लागले परवा मी त्यांच्या घरी गेल्यावर. असे कितीतरी लोक आहेत, त्यांना मत द्यायचं आहे, पण ही लोक दारात जाऊन माझी शेवटची आहे, तो बाहेर तर निघून निघून मत दे की आत माझं मत द्या. डोळ्यात तर पाणी यायला लागलं. मला म्हणले ही इथं पूल ना, ही दारातला माझ्या पूल करताना काय बोललेत मला माहित आहे रामा, इथं लाभा काय बोलले तुम्हाला किती लोकांना माहित आहे, आणि औदुंबरांना काय बोलले. ही लोक, ही जी जुनी लोक आहेत, ह्यांनी ज्यांनी ज्यांनी शब्द दिलाय ती लोक कधीही त्यांना मतदान करणार नाहीत, त्यांचा आत्मा त्यांना सांगणार नाही मत त्यांना करायला, कारण ही लोक खरी आहेत, ती ही लोक सत्य आहेत, ही लोक कधीही लबाडनं बोलणारी लोक आहेत. त्याच्यासाठी जरी त्यांच्याकडे गेले असतील तरी ती लोक रामभाऊ गायकवाडलाच मत करणार. त्यामुळे येणारी लढाई जी आहे, येणारी लढाई रामभाऊ गायकवाडची नाही, विकास विरुद्ध लबाडांची लढाई आहे. तुम्ही माझ्या माता भगिनी, माझ्या समोर बसलेले माझे मित्रमंडळ, माझे वडीलधारी, माझे आजोबा, माझे नातेवाईक, हे तात्या सगळ्यांची लढाई तात्या, आपल्या कुणाची माझी लढाई नाही. तुम्ही आठवा तात्या ह्या गोष्टी, मी तुमच्या दारात आलतो, इथं म्हणतो ह्या बाप्पाला म्हणत्या म्हणून मी ह्यातल्या प्रत्येकाच्या दारात आलो, अण्णाला मत द्या, बाप्पाला एक वेळ रामा गायकवाड उभा राहिला तर तुमचं कुठं घोडं पेंट खाल्लं हे एकदा सगळ्यांनी सांगावं. आणि मी बोलत असताना शेवटचं माझ्याकडून कुठलीही गोष्ट चुकी झाली असेल तर माफी मागतो. आणि शेवटची माझी पहिली लढाई आहे, तुम्ही मला निवडून द्या. महाराष्ट्रातलं टॉपचं पाच सात गावं करून नाही दिले तर रामा गायकवाड लावणार नाही, पुढच्या वेळेला निवडणुकीमध्ये मी उभा राहणार नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो.